नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट झालाय, निष्पाप लोक मारले गेलेत आणि अनेक वर्षांच्या तपासानंतर, खटल्यानंतर न्यायालय सांगतं की सर्व आरोपी निर्दोष. मागील काही दिवसांपासून हा प्रश्न पुन्हा पुन्हा आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. मुंबई बॉम्ब ब्लास्ट असो किंवा मालेगाव बॉम्बस्फोट असो किंवा इतर कुठलाही गंभीर आतंकवादी हल्ला, वर्षानुवर्ष खटला चालतो आणि शेवटी निकाल काय येतो तर आरोपी निर्दोष. मग खरा गुन्हेगार नेमका कोण होता आणि तो सापडला का नाही, त्याला अजून शिक्षा का झाली नाही की तो अजून देखील मोकाट फिरतोय? आणि हा प्रश्न फक्त मालेगाव प्रकरणापुरता मर्यादित नाही. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईमध्ये झालेला भीषण बॉम्बस्फोट आठवतो का? बारा स्फोट, दोनशे पन्नास जणांहून अधिक मृत्यू आणि हजारो लोक जखमी आणि शहरामध्ये भीतीचं वातावरण. त्यानंतर वीस वर्षानंतर सर्व आरोपींची निर्दोष सुटका झाली आणि आज सकाळपासून चर्चेत असलेला मालेगाव स्फोट दोन हजार आठ मध्ये भिक्खू चौकामध्ये सायंकाळच्या वेळी स्फोट होतो. सहा लोक जागीच मृत्युमुखी पडतात, शंभरहून अधिक लोक गंभीर जखमी होतात आणि काही तासांमध्येच तपास सुरू होतो. साध्वी प्रज्ञा आणि कर्नल पुरोहित यांच्यासह अनेकांना अटक होते. पण आता तब्बल सतरा वर्षानंतर न्यायालय सांगतं की त्यांच्या विरुद्ध ठोस पुरावे नाहीत, तपासामध्ये त्रुटी आहेत आणि संशयाचा फायदा देण्यात येतो. मग सामान्य माणसाच्या मनात संताप उसळतो. त्यांना वाटतं की इतकी वर्ष, इतका पैसा आणि इतकी वेळ खर्च करून शेवटी काहीच सिद्ध होत नसेल तर मग सगळं निरर्थक नाही का? पण हे समजून घ्यायला हवं की न्यायालय भावनांच्या आधारे नाही तर पुराव्यांच्या आधारावरती निर्णय घेतं. मालेगावच्या खटल्यामध्ये तपास यंत्रणांनी जे पुरावे सादर केले ते न्यायालयाच्या मते अपुरे आणि अशक्यतेच्या पातळीवरती होते. उदाहरणार्थ स्फोट स्कूटरमध्ये झाला होता असं सरकार म्हणतं, पण त्या स्कूटरचा चेसिस नंबरच पोलिसांना मिळाला नाही. साध्वी प्रज्ञा यांची ती गाडी होती असं सांगितलं गेलं होतं, पण यावर देखील थेट पुरावा नव्हता. पंचनामा अपुरा होता आणि घटनास्थळी बोटांचे ठसे घेतले गेले नव्हते. कर्नल पुरोहित यांच्यावरती आरोप ठेवला गेला होता की त्यांनी आरडीएक्स पुरवलं होतं, पण ते आरडीएक्स त्यांच्याकडेच होतं याचा पुरावा देखील सादर करण्यामध्ये सरकारी यंत्रणा अपयशी ठरली. आणि त्याचप्रमाणे युपीए कायदा लावण्यासाठी जे अधिकृत मंजुरी पत्र लागतं ते देखील चुकीच्या पद्धतीने घेतलं गेलं होतं. त्यामुळे न्यायालय म्हणालं की युपीए सारखा गंभीर कायदा या प्रकरणामध्ये लागू होत नाही. आणि हे सर्व तपशील एखाद्या कायद्याच्या कागदपत्री बाबी नाहीत, तर हे न्यायव्यवस्थेचे मूळ घटक आहेत. कारण जर का पुरावा शंका निर्माण करत असेल आणि आरोपींना निर्दोष मानावं लागतं, आणि ही आपल्या कायद्याची आणि लोकशाहीची एक मूलभूत संकल्पना आहे. आणि याच न्यायव्यवस्थेमध्ये अजून एक वास्तव आहे, ते म्हणजे निर्णयासाठी लागणारा वेळ. एकोणीसशे त्र्याण्णव सालचा मुंबई स्फोट असो, त्यामध्ये काही आरोपींना शिक्षा मिळाल्या, वीस वर्ष लागली आणि त्यातील काही आरोपी अजून देखील फरार आहेत. आणि दोन हजार सहा मध्ये मालेगावमध्ये झालेला दुसरा स्फोट, त्या देखील अनेकांना अटक झाली, पण काही वर्षांनी त्यांची निर्दोष सुटका झाली. आता या सर्व प्रकरणांमधून एक गोष्ट सातत्याने समोर येते, ती म्हणजे आपल्या तपास यंत्रणा पुरावे सादर करण्यामध्ये अपयशी ठरतात. अनेक वेळा आरोपी ठरवले जातात, पण त्या निर्णयामागे पुरावे नाहीत आणि त्यामुळे खटले चालतात, वर्षानुवर्ष चालतात, पण शेवटी निर्णय काय येतो तो म्हणजे आरोपी निर्दोष. आता ही फक्त कायद्याची कमजोरी आहे का की तपास यंत्रणांचा अकार्यक्षमपणा?
की राजकीय हस्तक्षेप? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणं ही आपली जबाबदारी आहे. कारण बॉम्बस्फोट होतो, निर्दोष मरतात आणि आरोपी नेमके सुटतात. आणि हे पुन्हा पुन्हा घडत असेल तर मग एक सामान्य नागरिक म्हणून आपल्याला वाटणारच की न्यायव्यवस्थाच आपली अपुरी आहे. पण खरं सांगायचं म्हटलं तर न्यायालय अजिबात दोषी नाही, तर दोष आहे तपास प्रक्रियेचा. पुरावे तयार करणं, ते कायदेशीर पद्धतीने सादर करणं आणि तपास अचूक करणं हे सरकार आणि तपास यंत्रणांचं काम आहे. जर तपासच नीट झाला नाही तर आरोपी निर्दोष सुटणारच आणि मग खरे गुन्हेगार मोकाट फिरणार. त्यामुळे न्यायालय भावनेने निर्णय कधीच घेत नाही, त्यांनी कायदा पाहून निर्णय घ्यावा लागतो. मग इतकी वर्ष थांबून आणि शेवटी जेव्हा सगळे निर्दोष असा निकाल येतो तेव्हा न्याय मिळाला असं कोणाला देखील वाटत नाही, ना पीडितांना ना देशाला. म्हणूनच हा सगळा प्रश्न फक्त निकालाचा नाही, तर हा सगळा संपूर्ण तपास प्रक्रियेचा आहे. देशाच्या सुरक्षेसाठी, लोकांच्या विश्वासासाठी आणि खऱ्या अर्थाने न्याय मिळवण्यासाठी आपल्याला ही यंत्रणा सुधारावीच लागेल. नाहीतर पुन्हा उद्या एकदा बॉम्बस्फोट होईल आणि पुन्हा एकदा निष्पाप लोक मरतील. पुन्हा काही वर्षानंतर आपल्याला एकच वाक्य ऐकायला मिळेल, ते म्हणजे दोष सिद्ध झाला नाही आणि आरोपी निर्दोष. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.